महामानव वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचा राज्यकारभार हा बौद्ध तत्त्वज्ञानावर चालावा आणि भारताचं वैभव, भारत हा महासत्ता व्हावा, जगामध्ये भारताचं पुन्हा एकदा भारताला भारतामध्ये सुवर्णयुग निर्माण व्हावं, भारत जगामध्ये बलशाही राष्ट्र, बलशाही लोकशाही राष्ट्र व्हावं, यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध तत्त्वज्ञानावर आधारित लोकशाही या देशाला दिली आणि स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ह्या बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानानुसार या देशाला भारतीय संविधान संविधान ह्या देशाला दिलं. शिवाय सम्राट अशोकाच्या राज्याप्रमाणे सम्राट बौद्ध राजेश बौद्ध राजा सम्राट अशोकाप्रमाणे या देशाचा राजकारभार चालावा चालावा म्हणून भारताच्या तिरंगा ध्वजामध्ये निळ्या रंगाचं अशोक चक्र दिलं. या देशातील जनतेच्या निरंतर व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये निरंतर बुद्धाची बुद्ध धम्माची तत्वाची आठवण राहावी म्हणून राजमुद्रा म्हणून अशोक स्तंभाची निर्मिती केली, अशोक स्तंभ दिला. शिवाय चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला कोणतंही रक्त न सांडता बौद्ध धम्माचा लाखो अनुयायी घेऊन अनुयायाला बरोबर घेऊन बौद्ध धम्माचा स्वीकार करून धम्मक्रांती केली. त्याच्या पाठीमागं रा राष्ट्र माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करण्याची भावना होती आणि म्हणून बाबासाहेबांचा सारा भारत बौद्धमय करू हा जी प्र हा जो संदेश आहे, हा जो त्यांची भूमिका आहे, बाबासाहेबांच्या धम बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या देशामध्ये धम्मक्रांती आणि सारा भारत बौद्धमय करू याच्या पाठीमागं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात असलेली देशप्रेमाची, राष्ट्रप्रेमाची, राष्ट्रभक्तीची, राष्ट्र निर्माण करण्याची प्रखर भावना आहे. हे समजून घ्या, हे निव्वळ धर्मांतर नाही. त्यामुळे हिंदू ह्या ब्राह्मणी गुलामीतून बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हे केवळ धर्मांतर नाही, तर ते राष्ट्र निर्माण करणारं अभियान आहे, ते केवळ धर्मांतर नाही. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित राजकीय लोकशाहीचं सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये रूप रूपांतर करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती होय. काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली जी धम्मक्रांती आहे केवळ धर्मांतराचा विषय नाही, तर राजकीय लोकशाहीचं सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये रूपांतर करणं म्हणजे धम्मक्रांती होय.
आणि म्हणून केवळ हिंदू धर्मातून किंवा इतर धर्मातून बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हा केवळ स्वीकार त्याला पर्याय म्हणून, हिंदू धर्माला पर्याय म्हणून बौद्ध धर्म बौद्ध धर्माचा स्वीकार असं अशातला मुळीच भाग नाही, तर मानवी जीवनाचा, राष्ट्र जीवनाचा, कल्याणाचा मार्ग, जीवन मानवी जीवनाचा जीवन मार्ग म्हणून तो स्वीकारायचा आहे आणि त्यातून राष्ट्र निर्माण करायचा आहे. आणि त्याच्यामुळं बौद्ध धम्मावर सम्राट अशोकाच्या स्वप्नातील प्रबुद्ध भारत निर्माण करायचा असेल तर बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानानुसार मा माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण झाला पाहिजे. त्यामुळे बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं हा धार्मिकतेचा विषय विषय नसून ते राष्ट्र निर्माण करणारं अभियान आहे. बौद्ध धम्माशिवाय लोकशाही भारताचं जीवनमूल्य हे कधीच यशस्वी होणार नाही. कारण बौद्ध सारा भारत बौद्धमय करू असं मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व याच्यात फार मोठा फरक आहे. हिंदू धर्मानं राष्ट्र कधीच निर्माण होत नाही. हिंदुत्व हिंदू राष्ट्र निर्माण करणं म्हणजे ब्राह्मणांच्या आणि ब्राह्मणवाद्यांच्या गुलामीत गुलामीत ही देश देश ढकललं, माणूस ढकललं आणि समाज ढकललं आणि बौद्ध राष्ट्र निर्माण होणं, सारा भारत बौद्धमय करणं किंबहुना बौद्ध राष्ट्र निर्माण करणं म्हणजे संविधानानुसार हा देश चालणं, लोक ह्या लोकशाहीमध्ये लोक सार्वभौम असणं आणि लोकशाही लोकाभिमुख असणं आणि संविधानाच्या तत्त्वज्ञानानुसार आणि लोकशाहीच्या जीवनमूल्यानुसार देश उभा करणं म्हणजे सारा भारत बौद्धमय करणं, बौद्ध राष्ट्र करणं, या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे.